नमस्कार. इकडे अर्जुन सायलीची एक झलक बघण्यासाठी आलेला असतो, पण सायली काही बाहेर यायला तयार नसते. शेवटी कुसुम तिला म्हणते, अगं जा, तो वाट बघून कंटाळला असेल, निदान त्याला चेहरा तरी दाखवून ये. मधुभाऊ झोपलेले असतात तेव्हा सायली लगेच बाहेर येते आणि अर्जुनला चेहरा दाखवते. अर्जुन इशारे करून तिला त्याच्या इथे बोलवतो. मग सायली नाही म्हणते तेव्हा अर्जुन तिच्याकडे हट्ट करतो. मग सायली शेवटी येते. सायली म्हणते, मधुभाऊंनी मला सांगितलं आहे घराच्या बाहेर देखील पडायचं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ जरा ना अतिच करतात. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊंना काही बोलायचं नाही या. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहीत आहे ना तुमचा चेहरा बघितल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. आता कसं तुमचा चेहरा बघितला आता माझा फुल डे हॅपी जाणार. तेव्हा सायली विचारते, घरात सर्वांनी मी दिलेले तिळाच्या वड्या आणि तिळगुळ खाल्ले का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो खाल्ले, सगळ्यांनी खाल्ले. सायली म्हणते, कोणी काही बोललं नाही? तेव्हा अर्जुन म्हणते म्हणतो कशाला काही कोण बोलेल, सगळ्यांनी आवडीने खाल्ल्या. त्यानंतर सायली म्हणते, आता मी घरात जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको ना, थांबा ना थोडा वेळ, आपण जरा गप्पा मारूया. सायली म्हणते, नको, मधुभाऊ झोपले आहेत आणि उठले आणि मी त्यांना घरात दिसली नाही तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे जा, तुम्ही निदान माझा फोन तरी उचला ना. तेव्हा सायली म्हणते, बघू, मधुभाऊ नसतील तेव्हा मी तुम्हाला फोन करेन. अर्जुन खुश होतो आणि अर्जुन तिथून निघून जातो. तर इकडे अर्जुन घरी येतो आणि अर्जुन हा त्याच्या रूममध्ये बसून विचार करत असतो. त्याला सायलीची खूपच आठवण येत असते, पण आज सायली भेटल्यामुळे तो खूपच खुश असतो. तेव्हा प्रिया ही मुद्दाम नाटक करत अर्जुनच्या रूममध्ये त्याला कॉफी घेऊन येते आणि म्हणते, अर्जुन कॉफी घे नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला सांगितलं आहे ना मी तुझ्या हातचं काहीही घेणार नाही, तू का मी सांगतोय तरी सुद्धा ऐकत नाहीस, नको म्हटल्यावर नको. तेव्हा प्रिया मुद्दाम ती कॉफी तिथे टेबलवर ठेवते आणि अर्जुनचा हात पकडते आणि म्हणते, अर्जुन असं काय करतोयस, मी तुझा राग समजू शकते, पण प्लीज असं माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस ना रे. आपण बालपणीचे मित्रमैत्रिणी आहोत, त्याचा तरी निदान विचार कर, त्या हक्काने तरी तू माझ्याशी बोल आणि मी जे काही देते ते घे. तेव्हा अर्जुन प्रियाने धरलेला हात झिडकारून टाकतो आणि म्हणतो, मला हात लावण्याचा देखील प्रयत्न करू नकोस हा, तू कशी आहेस ना हे मला चांगलंच माहीत आहे. आमच्या घरातल्यांवर तू जादू करू शकतेस पण माझ्यावर नाही. तेव्हा प्रिया परत अर्जुनचा हात पकडते आणि म्हणते, प्लीज प्लीज अर्जुन असं करू नकोस ना, प्लीज मला अवॉइड करू नकोस ना. प्रिया ही बोलत बोलत डायरेक्ट अर्जुनला मिठीच मारते. आता अर्जुनच्या तर तळपायाची आग मस्तकात जाते. मिठी मारणाऱ्या प्रियाला अर्जुन जोरात ढकलून देतो आणि प्रिया जाऊन तिकडे टेबलवर आपटते आणि प्रिया जोरात ओरडते. तेव्हा सर्वजण तिथे येतात. तेव्हा कल्पना विचारते, काय झालं प्रिया? तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुनने मला ढकलून दिलं. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा कल्पना अर्जुनवर हात उचलते आणि म्हणते, अर्जुन अरे समजतं की नाही तुला, हे काय केलंस तू? अरे बघ तिच्या डोक्याला मार लागला आहे, रक्त येतंय. अश्विन सुद्धा अर्जुनला खूप काही बोलतो. अर्जुन म्हणतो, तुम्हाला हिचा इतका पुळका येत असेल ना तर येऊ दे, मला हिच्याबद्दल काहीच वाटत नाही. ही माझी कोणी नव्हती आणि कधी नसेल. अगं ही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, मग मी काय करणार? हिला लांब ढकलून देणार ना? माझं लग्न झालंय एवढंही तिला समजत नाही का? सारखी मिठ्या मारायला बघते. मी तिला नको नको म्हणतो तरीसुद्धा माझ्या जवळ येते आणि मला कॉफी वगैरे आणून देते. ही माझी कोणीच नाही, ही माझी मैत्रीण कधीच होऊ शकत नाही, ही त्या लायकीचीच नाही. आता मात्र अर्जुन हा प्रियाचा सगळाच पाणउतारा करतो, त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.